ते थोडं मागे होतं लाईव्ह, आता हे एकदम समुद्राच्या कडेला आहे. तुम्हाला मी जहाज वगैरे दाखवतो बघा. हे मामा आहे आमच्या गाडीतले. हे बघा, हे हे जहाज आहे इकडं. सावड्या साऱ्या रावट्या आहे इकडं, वरती रावट्या आहे पूर्ण. आणि स स- हे जिथं सम समुद्रामध्ये ज्यावेळेस जा- जहाजामध्ये बसून पलीकडे प्रवेश करावा लागतो ना, हे ते ठिकाणी. आणि हा मोठा पूल बांधलेला आहे वरून, पण हा चालू नाही दिसत मला वाटतं अजून झालेला. खाली सध्याला अजून जहाजानेच प्रवास करावा लागतो. हे बघा, हे सारं ज- जहाज याच्यामध्ये समुद्रामध्ये सर्व जहाज उभा करून ठेवलेले आहे स- सध्याला. म्हणजे आता असे जहाज प्रत्येक ठिकाणी जहाज जहाज आहे आणि जहाजाने पलीकडे जावं लागतं. कोण आलंय लाईव्हला त्यांनी कमेंट करून सांगा फक्त, म्हणजे कसं आहे थोडं बोलता येईल तुमच्यासोबत बी.
कमेंट करे सर बगतक पाणी पाणी येऊ राहिला.
आवड समुद्र राहणार तो.
हे समुद्र आहे गंगासागर, आपण जी गंगा म्हणतो आणि ते सागर ते हा, बंगालच्या कडील जी बंगालच्या जी गंगासागर मोठा समुद्र याच्या कडेला आहे सध्याला.
बंगालची खाड़ी है, बंगाल खाड़ी पार होएगी दो घंटे बाद फिर आएगा समुद्र.
कोण आहे लाईव्हला तेवढं हे करा ना, तेवढं कमेंट करून सांगा, म्हणजे लक्षात येऊन जातं कोण आहे लाईव्हला आलेलं.
ये तो पानी है. समुद्र आएगा बोटीने काम केली, बोटीला बोट आणि बोट.
खूप धुकं आहे. आणि ही जी आता एक बोट येऊ लागलेली आहे का, ही आर्मीची बोट आहे. म्हणजे जे काय म्हणतो आपण त्याला, बी एस एफ काय म्हणतो ना आपण त्याला, जे अं, जहाजा म्हणजे समुद्रात बुडले वगैरे. प्रियंका निकम, गणेश निकम, अच्छा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद तुमचं. ही जी बोट चाललेली ना बघा, ही बी एस एफ वाल्याची बोट आहे. हे जहाजाचं काही जरा बुडली वगैरे काही जरा झालं समजा, काही दुर्घटना घडली, त्याच्यासाठी वाचवण्यासाठी ही जी हे छोट्याली बोट दिसतील समोर, ही एक, हे बघा, हे दोन आले सम मागून, ह्या दोन बो छोट्या छोट्या बोटी आहे, ह्या याच्या सरकारच्या आहे. आणि हे जे मोठं जहाज आहे हे प्रायव्हेट जहाज आहे. लाईव्हला जे आलेलं आहे त्यांनी कमेंट करून सांगा फक्त कोण कोण लाईव्हला आलेले आहे, आणि कम लाईक पण करत चला. थोड्या टायमात बसायचं आहे आम्हाला जहाजामध्ये. आमचे जे सर्व जे पॅसेंजर आहे जे आमच्या ट्रिपमधले, हे वरती थांबलेले आहे सर्व, पण आम्ही एक दोघ जण फक्त इकडं समुद्राच्या कडेला आलेलो आहे. खूप लाटा आहे मोठाले ते सध्या लाटा एवढ्या चालू झाल्या नाही, पण जास्त लाटा येतात म्हणे. थंडी नाही एवढी असं वाटतं, काही जण म्हणतात थंडी, पण थंडी एवढी म्हणा अशी थंडी नाही. किती थंडी नाही इकडं एवढं, हा थंडी नाही म्हणा अशी एवढी थंडी नाही.
वरती सर्वजण आमचे पॅसेंजर, फक्त आम्ही दोघं जण, दोघं तिघ जण आलेलो आहे फक्त इकडे, आमच्या गाडीतले दोघं जण आहे. हे बघा समुद्र आहे पूर्ण. ए, समुद्राकडे जर केला ना तर ते काय होतं माहिती आहे का, अं, धुकं दिसतं पूर्ण. आणि जर असं मागच्या बाजूला घेतलं समजा, इकडं हे समजा फ्रेश वातावरण दिसतं थोडं इकडं मागं, पण हे समुद्राकडे हे बघा, हे सम-, स-, समोर जे समुद्र आहे खूप धुकं आहे तिकडं. बसायचं आहे थोड्या टायमाने आम्हाला आता. लाईव्ह नाही झालं तरी बी व्हिडिओ वगैरे काढून मी डायरेक्ट अपलोड करून देईन व्हिडिओ नंतर चॅनलवरती. तुमच्या तिकडनं कमेंट वगैरे राहील ना तर मग मला लाईव्ह जास्त टाईम चालू ठेवायला बरं वाटतं. पण ते काय होतं नेमकं काय बोलावं हे समजत नाही ना नेमकं, असं आहे. हा अच्छा, आडव काकाची मुलगी तुम्ही, हो सांगितलं ना ते तुमचे निकम म्हणल्यानंतर लक्षात आलं माझ्या. आडव काका कोणते ते मागे आहे ना, हा, हे का, हे बघा तुमचे आले वडील बघा, ते बोला, ते आले माझ्यासोबत ते.
हे काय मी
हा
कुठे दिसतंय का आपल्याला?
आणि ते आता कमेंट आली त्यांची, तुमची तुमची मुलगीचा आत्ता मॅसेज आला मला.
दिसत नाही ना. सोनताईचा.
अं, गणेश निकम, अं, काय त्यांचं नाव, प्रियंकाताई, प्रियंकाताई, हा प्रियंकाताई, हा प्रियंकाताईचा.
हा हा प्रियंका, प्रियंका मुलगी माझी मुलगी दिसते का रे आता?
हो नाही आपण दिसतो फक्त त्यांना, ती कोणती कमेंट करतात, तुम्ही तिकडनं कमेंट करून सांगा त्यांना काहीतरी बोलायचं आहे, ते म्हणते बोलते का असं म्हणून राहिले ते.
कमेंट करतो.
आ, त्यांना ते लाईव्हचं माहिती नाही नेमकं काय असतं म्हणून. आता हा आम- आम्ही बोलतोय तुम्हाला ऐकू येते, आम्हाला मला समजतं, पण त्यांना वाटतं आपलं त्यांचं.
हा अरे सोनताई, तिकून सांग, कमेंट कर बरं, दिसतो का आम्ही? हा म्हणजे हे करते का मॅन्युअल?
हा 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 ते बा, हो स्वयंपाक करते, हा स्वयंपाक करू लागले ते, हा स्वयंपाक ते म्हणे स्वयंपाक करू लागले म्हणे मी.
मॅन्युअल स्वयंपाक. हा ड्युटीला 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 जायचं असेल तिला.
हो ते स्वयंपाक करू लागले सध्याला.
हां हां ड्युटीला जायचं ना आज?
हा
मेरा फोटो आ गया.
ड्युटीला जायचं.
ते विचारताय तुम्हाला ड्युटीला जायचंय का,
सव्वा सहा अजून टाईम अर्धा तास बाकी आहे.
है.
<laughs>
शाळेत जायचं म्हणते ते, शाळेत शाळेत.
हा हा ना, शाळेतच ना मग, शाळेतच, शाळेत ड्युटीला जाते.
हा हो
ते मोशी बर्तन कशाचे?
हे बाबा आहे आमचे, स्व- म्हणजे स्वयंपाक बिपाक करायची सारे स्वयंपाकाची मंडळी आहे, फक्त ते आमचे ट्रिप मधले.
जा. हा या मी आता समुद्रकिनारी उभी आहे बघ.
हा
समुद्र दिसतो का तुला?
बाय म्हणून लागले ते.
बाय.
ते आता गडबडीत आहे वाटतं, स्वयंपाक वगैरे चालू आहे, शाळेत
आता हो
ड्युटीला आणि मला कसं
जायचं ना त्याच्यामुळं.
ड्युटीला आज जाईल ती,
आठ दिवस.
हो हा
तिला पाहून सातला गाडी आहे ना, सातला गाडी येते ना त्यांची, म्हणून शाळेत जाते ना.
हो
तिने बघितलं आता ते स्वयंपाक करता करता पाहत असेल, मुलं मुलं पाहत असेल.
अं, छान वाटतं बघून. हो बघा बघा बघा, हे ना, हे जे चॅनल आहे ना ते माझ्या मिसेसचं आहे, Typical farmer नावाने, आणि माझं एक दुसरं एक चॅनल आहे खेडेगावाकडील शेतकरी, ते पण सबस्क्राईब करून ठेवा.
<laughs> हा
कारण काय होतं माहिती आहे का, काही टायमाला मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करतो, कधी याच्यावरती करतो, पण सध्या जास्त करून याच्यावरतीच लोड करू लागलो मी.
मम्मी पाठी माग बसेल मम्मी.
पण माझा पण चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, खेडेगावाकडील शेतकरी, खेड्यागावाकडील शेतकरी.
लद्यारलं लद्यारलं.
Typical farmer काही राहील.
थोड्या टायमात आता जहाजाची ऍडजस्टमेंट झाली का, तर आता थोड्या टायमात जहाजात बसून जायचंय आम्हाला, पलीकडे जायचंय दर्शन वगैरे करण्यासाठी. ओके म्हणते ते.
Okay okay okay
ताई करा स्वयंपाक वगैरे करा तुमचा.
bye.
आता कसं आहे, लाईव्ह चालूच राहील.
हा, जा तू, नंतर ओपन कर.
हो, ते काय होतं, मला नाव बी लक्षात नाही राहत नाही तुम्ही.
ते ते मला तीन दोन तीन वेळेस सांगितलं, त्यांनी सांगितलं.
हा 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 ना हा हा ना ना ना.
ते आता त्यांचे कंटिन्यू आता शाळेत म्हणलो कंटिन्यू शिक्षक शिक्षक आहे ती.
हा हा, शिक्षक आहे.
हा, पोद्दारला शिक्षक आहे ती.
हा परिसर बघायला सम इथला
टीचर आहे म्हणल्यानंतर ते मग चालू राहत त्यांचं.
गंगासागरचा परिसर आहे हा.
पोरं बसले राहते नाही, चालू राहते खेळ. हा, काय करू? चला हो, चला.
जहाजाचं तिकीट काढण्यासाठी वेटिंगवर आहे.